मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा जे एन यूचे दिल्लीचे डॉक्टर मिलिंद आव्हाड यांची पाथरी तहसील कार्यालय समोर बसलेल्या उपोषणकर्त्यांना भेट देत पाठिंबा दर्शविला. त्यावेळी घोषणा देण्यात आल्या व उपोषणकर्त्यांनी त्यांचे सत्कार केले. पाथरी येथे माजी आमदार बाबाजानी दुरानी यांच्यावर एस आय टी चौकशी तात्काळ लावावी यासाठी साखळी उपोषण सुरू आहे. चार मे दोन हजार पंचवीस रोजी साखळी उपोषणाचा एकोणीसावा दिवस सुरू असून त्यांना पाठिंबा म्हणून मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा जे एन यूचे डॉक्टर मिलिंद आव्हाड यांनी भेट दिली व आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी बहुजन मजूर पक्षाचे जिल्हाध्यक्ष रघुनाथ कसबे व तालुका अध्यक्ष डॉक्टर भीमराव वैराडे, शहराध्यक्ष उत्तम झिंजोडे, शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश सचिव आसिफ खान भैया, युवा शहराध्यक्ष मोहम्मद वाहिद खान, लतीफ खान, शेख कलीम, मुजीब आलम, मोहसिन खान, खालिद दादा, शोएब खान, बाळासाहेब झिंजान, बंडू कांबळे, दिलीप हिवाळे, अनिल गालफाडे, निलेश कांबळे, अन्सरदा अन्सारी व शिवसेना व मानवी हक्क अभियानचे कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर मिलिंद आव्हाड सर व रघुनाथ कसबे सर यांची घेतलेली मुलाखत पाहूया.
आज पाथरी येथे सर्व विविध सामाजिक संघटनेचं आंदोलन आहे आणि हे उपोषण लोकशाही मार्गानं सुरू आहे आणि या लोकशाही मार्गानं सुरू असणाऱ्या उपोषणामध्ये पाथरी आणि या परिसरातली सर्व विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना सहभागी झालेल्या आहेत. या उपोषणामध्ये मागच्या सहा महिन्यापूर्वी मारा मराठवाड्यातील ज्यांनी गायरान जमिनीचा प्रश्न असेल किंवा दलित अन्याय अत्याचाराचा प्रश्न असेल किंवा एकूण आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांचं मूलभूत योगदान राहिलेलं आहे, असे दलित नेते दिवंगत बी एस दादा कांबळे यांचं जे दुःखद निधन झालेलं आहे, तर त्या आत्महत्येनंतर त्यांचं त्यांची चिठ्ठी सापडलेली आहे आणि मग पोलीस प्रशासन आणि या सर्व बाबी पुढे गेलेल्या आहेत. तर त्यांच्या तपास आणि त्याच्या आधारावरती त्यांच्या दुःखद निधनानंतर त्यांना न्याय मिळण्यासाठी कायद्यानं जे या संरक्षण आहे ते ते संरक्षण त्यांना मिळालं पाहिजे त्यांच्या कुटुंबाला. आणि त्यांचा जो तपास आहे त्या प्रकरणाचा, तर तो तपास लावण्यासाठी एस आय टीसारखी एखादी कमिटी राज्य शासनानं गठीत केली पाहिजे. आणि या एस आय टीनं एकूण या प्रकारचे जे काही घटना घडतात, तर जसं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याचा निकाल लागला जातो, तर ही अतिशय दुःखद घटना आहे. दलित समाजातला एक मोठा माणूस होता, कार्यकर्ता होता. तर यांच्या या घटनेनंतर एस आय टीची स्थापना करून कायद्यानं शासन होण्यासाठी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्या सगळ्या घटनेची शहानिशा करून त्याला न्याय दिला पाहिजे अशी एक आपली सगळ्यांची मागणी आहे. आणि या परिसरामध्ये गायरान जमिनीचा मुद्दा असेल, सिलिंगचा मुद्दा असेल, देवस्थानाचा मुद्दा असेल किंवा गृहनिर्माण सोसायटी असतील, तर असा या सगळ्या विविध प्रकारच्या शासकीय जमिनीवरती एका अर्थानं वेगवेगळ्या प्रकारचं अतिक्रमण आहे. आणि हे अतिक्रमण ज्या ज्या ठिकाणी आता उदाहरणार्थ गायरानाच्या जमिनीवरती, सिलिंगच्या जमिनीवरती जे दलित, वंचित किंवा भूमिहीन शेतकरी आहेत, तर त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या नावावरती त्यांना जमिनी मिळाल्या पाहिजेत आणि ज्या काही मिळालेल्या जमिनी आहेत तर एका अर्थानं त्याचं हस्तांतरण झालेलं आहे किंवा तांत्रिकदृष्ट्या त्या जमिनी या गोरगरिबाच्या ताब्यातून घेऊन त्या एका अर्थानं त्याचा दुरुपयोग झालेला आहे. तर याची सखोल चौकशी करणं आवश्यक आहे. सिलिंगचा जमीन किंवा गायरानाची जमीन किंवा नगरपालिकेच्या हद्दीमधल्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी आहेत, मग ती याची असू शकते, वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी आहेत. तर या सगळ्या या याच्यामध्ये खूप मोठा एका अर्थानं गोंधळ आहे आणि हा जो गैरव्यवहार आहे तर गोरगरिबांच्या या सगळ्या मागण्यांना न्याय मिळण्यासाठी राज्य शासनानं एखादी कमिटी पुन्हा केली पाहिजे आणि त्या कमिटीनं एक हाय लेवल पॉवर किंवा तिला एक स्वायत्तता देऊन या सगळ्या सगळ्या मार्गी मागण्या मार्गी लावण्यासाठी त्याचा एक मोठ्या प्रमाणात शासनानं तातडीनं निर्णय घेणं आवश्यक आहे. आणि या सगळ्या गोष्टी फास्ट ट्रॅक कोर्टात जर चालल्या तर दिवंगत बी एस कांबळे असतील किंवा या सगळ्या जमिनीचा प्रश्न असेल तर याच्यावरती निश्चितपणे न्याय मिळेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उपोषणकर्त्यांची जी लोकशाही हक्क मार्गानं जी सनदशीर प्रक्रिया सुरू आहे तर तिला आपल्या सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि त्यांनी पुढे गेलं पाहिजे. धन्यवाद.
या ठिकाणी पाथरी या ठिकाणी आज साखळी उपोषणाचा एकोणीसावा दिवस आहे. या उपोषणाला मानवी हक्क अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या नानांनी सविस्तरपणे या ठिकाणी मांडलेल्या आहेत. या उपोषणाला भेट दिल्याबद्दल मी नानांचं सर्व अभियानाच्या आणि सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आपलं आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
मिलिंद नाना तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मिलिंद नाना तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मानवीय हक अभियान जिंदाबाद मानवी हक अभियान जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.